दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी शिरपूर तालुक्यात अचानक झालेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान तालुक्यात कापणी व काढणीला आलेल्या शेतमालाचे नुकसान झाल्यामुळे शेतकरी राजा हवालदिल झाला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार राज्यात काही भागात अवकाळी पाऊस व गारपीटमुळे शेतकऱ्यांच्या शेतपिकाचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान शुक्रवारी दुपारी चार वाजेच्या सुमारास शिरपूर तालुक्यातील वाडी अर्थे बलकुवे परिसरात शिवारात अचानक सुसाट वादळ त्याचबरोबर पावसाच्या जोरदार सरी बरसल्याने शेतकऱ्यांच्या शेतातील काढणी व कापणीला आलेल्या गहू, हरभरा, ज्वारी, बाजरी, केळी, पपई या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतातील उभी पिके अक्षरशः भुईसपाट झाल्याने बळीराजा हवालदिल झाला आहे. आधीच कर्जात डुबलेल्या शेतकऱ्यांवर असे अस्मानी संकट आल्यामुळे शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. दरम्यान वाडी येथील शेतकरी दिलीप खडकसिंग राजपूत, भुरेसिंग झुलालसिंग राजपूत तसेच अर्थे येथील दत्तू पाटील, रमेश पाटील, सुरेश पाटील, उदा पाटील, सतीश पाटील, रवींद्र पाटील, चिंधा दोरिक, विजय दोरिक, रवींद्र बडगुजर यांच्यासह अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान शासनाने त्वरित नुकसानग्रस्त पिकांचा पंचनामा करून भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे बंधू दत्तात्रय रामदास पाटील, गाव अर्थे बुद्रुक, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. तर आज एक मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता वादळी वारा व पावसामुळे सदर माझ्या बंधूच्या शेतात केळीची लागवड केलेली होती. एक हेक्टर बेचाळीस बेचाळीस आर केळीची लागवड केलेली होती. तर सदर क्षेत्रात आज सत्तर ते ऐंशी टक्का हे नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने त्वरित या गोष्टीवर तात्काळ निर्णय घेऊन शासनाने म मदत करावी व पीक विमा पण काढलेला आहे, तरी पीक विमाची पण दखल घ्यावी व सदर बंधूचे कमीत कमी शेतात दहा आठ ते दहा लाख रुपयाचे नुकसान हे झालेलं आहे. म्हणून विनंतीपूर्वक शासनाने या गोष्टीचा पंचनामा करून तात्काळ दखल घ्यावी एवढी मी नम्र विनंती करतो.